नमस्कार, आपण पाहत आहात 4K digital news channel. Panvel जवळील सुकापूर येथील ओम काशीनाथ अन्नपूर्णा मंदिराचे सर्वेसर्वा श्री L.R. Venkatraman आणि पांडुरंग शेठ केणी यांच्या संयुक्त रीतीने शिवशंकर भजन मंडळ आणि इतर सहकार्यासाठी 2 दिवसीय पंढरपूर दर्शन सहल आयोजित करण्यात आली होती. शनिवारी दिनांक 2 जुलै रोजी सकाळी 6 वाजता या देवदर्शन सहलीला R. Venkatraman यांनी भाविकांच्या बसला नारळ फोडून हिरवा कंदील दाखविला. त्यानंतर भाविकांनी पुणे बालाजी नारायणपूर येथील दत्त मंदिर मोरगावचे मोरेश्वर दर्शन घेत संध्याकाळी पंढरपूर येथे पोहोचले. पंढरपूर येथे भाविकांसाठी असणाऱ्या आगरी समाजाच्या संस्थेत भव्य अशा हॉलमध्ये राहण्याची सोय केली होती. त्यानंतर जेवण करून सर्वांनी विश्राम केला व सकाळी सर्व भाविकांनी चंद्रभागेत अंघोळ करून मंदिरात रांगेत उभे राहून दर्शन घेतले. नंतर सर्व परतीच्या प्रवासात निघाले. येताना मध्ये जेजुरी येथील खंडोबारायाचे दर्शन घेतले.
येळकोट येळकोट सदानंदाचा.
या प्रवासात बसमध्ये जवळजवळ 50 भाविक होते. त्यात अनेक महिला व मुलेही होते. या सर्व प्रवासाचे नियोजन भजन मंडळाचे श्री सोनवणे यांनी केले होते व त्यांनी भाविकांना कसलीही अडचण होऊ दिली नाही. सर्व भाविकांनी श्री L.R. Venkatraman साहेबांचे आणि पांडुरंग शेठ केणी यांचे आभार मानले.
ज्येष्ठ नेते पांडुरंग शेठ केणी यांनी हा पंढरपूर दौरा आयोजित केलेला होता. त्यांच्या आशीर्वादाने आज 8 लाख भेटलेला आहे. त्यांचे खाण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, नाश्ता, चहाची व्यवस्था सगळं त्या ठिकाणी आहे. सगळे लोक खुश आहेत. सगळ्यांचे दर्शन वगैरे झालेलं आहे. कोणी जेवण, नाश्ता, चहा हे सगळं त्यांनी त्यांचं स्वतःचा स्वखर्चाने त्यांनी इच्छेनुसार यात्रा पूर्ण पार पडलेली आहे. आज आम्ही आता जेजुरीनिमित्त जाणार आहे. जेजुरीचं दर्शन घेऊन तिथं पण जेवणाची व्यवस्था केलेली आहे. तिथून आपण परतीचा प्रवास पनवेल येथे होणार आहे.
सर्वांना रामकृष्ण हरी.
इकडे बघा.
तारीख ते 3 तारीख या 2 दिवसामध्ये आपण पंढरपूर यात्रेचे नियोजन करणारे माननीय ग्रामपंचायत सदस्य पांडुरंग शेठ केणी आणि त्यांचे सहकारी त्यात उपस्थित आहेत. खऱ्या अर्थाने खूप सुंदर असं नियोजन आहे. पहिला दिवस मी पाहिला नव्हतं, पण खूप सुंदर असं नियोजन आहे की पहिले त्यांनी नारायणपूर दाखवलं, प्रति बालाजी दाखवलं, पंढरपूरचं दर्शन मी तर म्हणेन काही लोक काही घेतल्या पण नसेल, असे पण लोक असेल त्यांना सुद्धा पांडुरंगाचं दर्शन करण्याची संधी या मान्यवरांनी दिलेली आहे. तरी शिवशंभू भजन मंडळ आणि ओम काशीनाथ अन्नपूर्णेश्वरी मंदिर सुकापूर यांच्यातर्फे आणि शिवशंभू भजन मंडळाचा अध्यक्ष या नात्याने मी सर्वांचं स्वागत पण करतो आणि सर्वांना धन्यवाद देतो आणि सर्वांना आभार मानतो की पुन्हा पण.
ओम काशीनाथ अन्नपूर्णा मंदिराचे सर्वसेवा आणि सर्वांचे आधारस्तंभ श्री Venkatraman साहेब यांचा या दौऱ्याला खूप आधार आहे. काय बोला याबद्दल?
Venkatraman साहेबांचा आमचे पहिल्यापासून आमचे सातत्याने ते आमच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत आणि ते त्या संस्थेचे ते अध्यक्ष आहेत आणि तेच सगळी संस्था चालवत असताना आणि ते त्यांच्या माध्यमातून अन्नपूर्णा काशीनाथ मंदिरचे भजन आणि ओम भजन मंडळ या ठिकाणी सक्रिय कार्यकर्ते कार्य करत असतात आणि आम्ही त्या ठिकाणी सहकार्य करतो. तर आणि मी माझ्यातर्फे आमचे L.R. Venkatraman साहेब यांना मी शुभेच्छा देतो का आम्हाला त्यांनी सहकार्य केलेलं आहे मंदिरसाठी. सकाळी गाडी सुकापूरवरून निघाली, त्या ठिकाणी सकाळी इथे 6 वाजता येऊन या ठिकाणी
बालाजी दर्शन, बालाजी दर्शन.
गाडी निघाली पनवेलवरून, साहेबांच्या हस्ते नारळ फोडून आणि पहिलं मग आम्ही निघालो तिथून बालाजी, पुण्यामध्ये बालाजी दर्शन केलं. मग तिथून निघालो नारायणपूर, तिथून निघालो मोरगावला, मोरगावहून सोमेश्वर, सोमेश्वरवरून पंढरपूरला आलो रात्री. पंढरपूरला आलो रात्री मग आम्ही त्या ठिकाणी वस्तीला राहिलो आणि मग जेवण वगैरे आपले केले आणि सकाळी आमचे सर्व सहकार्य दर्शनासाठी
जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, रामकृष्ण हरी. कुठून आले तुम्ही लोक? बेळगावहून आले. इकडे काय येऊशी वाटतं तुम्हाला?
बरं वाटतंय,
बरं वाटतं, मजा वाटतं. दरवर्षी येता की कधी कधी येता? हां,
दरवर्षी येणार.
दरवर्षी येता. आपण किती लोक आलेत? 35 लोक. अजून लोक कुठे आहे? पुरुष मंडळी नाही का? आहेत का? बरं ठीक आहे. जय हरी विठ्ठल.
जय हरी.